बीड जिल्ह्यात आणि Maharashtra तल्या प्रत्येक गावागावात गा एक चावडी बैठका सुरू आहेत आणि या बैठकीच्या माध्यमातून मुंबईला जाण्यासाठी प्रत्येक जण एक घर एक गाडी ही संकल्पना राबवून कुणाकडं टू व्हीलर आहे, कुणाकडं फोर व्हीलर आहे, कुणाकडं रिक्षा आहे, कुणाकडं टेम्पो आहे, कुणाकडं ट्रक आहे, कुणाकडं आणखीन काही वाहन आहे. जे जे वाहन आहे ते प्रत्येक घरातलं एक वाहन मुंबईला निघणार आहे. आणि वरून जरी वातावरण दिसत नसलं तरी ही सुप्त लाट आहे मराठ्यांची. आणि गेल्या वर्षीपेक्षा गेल्या वेळेस मुंबईला गेलो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त गाड्या आणि माणसं मुंबईला येणार आहेत. रेकॉर्ड होणार आहे हा एक, आणि नक्की मराठे आरक्षण घेऊनच परतणार आहेत. सत्तावीस तारखेला सगळेजण आंतरवली येथून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. शिवनेरीला एक मुक्काम असणार आहे. त्यानंतर अठ्ठावीसला आझाद मैदानावर मुक्काम करून सकाळी उठून पाटील आंदोलनाला बसणार आहेत. आणि याची तयारी गावागावात जोरदारपणे सुरू आहे. महिलांसाठी दादांनी महिलांना येऊ नका म्हणून सांगितलंय, त्यामुळे राहिलेल्या महिला जर तिथं काही दगाफटका झाला तर महिला इथल्या सर्व पक्षीय राज्यकर्त्यांच्या, आमदार खासदारांच्या, लोकप्रतिनिधींच्या घरावर शांतताप्रिय मार्गाने मोर्चे काढणार आहेत आणि एक चांगल्या पद्धतीनं मोठं आंदोलन यावेळेस होणार आहे. आणि मनोजदादा आणि मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाही या दृष्टीनं गावागावात बैठका सुरू आहेत. प्रत्येक माणूस योगदान देण्यासाठी सक्रिय आहे.
प्रतिनिधी.
नाही, सध्या तरी मनोजदादाच यावरती जास्त बोलू शकतात, परंतु आम्हाला असं दिसतंय की अजून तरी सरकारकडून कुठला प्रतिसाद दिसत नाही. परंतु शिंदे समिती ही मराठवाड्यात एक दोन दिवसात येते. अठरा ते बावीस मध्ये शिंदे समिती आहे, ते इथं नोंदी शोधण्यासाठी आणि अन्य काही बाबीसाठी येत आहेत. मनोजदादाला आणि सगळ्यांना ते संपर्क करतायत आणि मनोजदादा सुद्धा समितीला भेट देणार असल्याची काल मनोजदादांनी त्या अधिकाऱ्यांना सांगितलंय. तसं सरकारचा जरी प्रतिसाद नसला तरी अंतर्गत त्यांच्या हालचाली असू शकतात आणि सरकारला यावेळेस आरक्षण द्यावंच लागेल. त्यांनी चर्चा केली काय नाही केली काय, हालचाल केली काय नाही केली काय, यावेळेस कुठलाही बहाणा न करता सरकारला आरक्षण हे द्यावंच लागणार आहे.